गणा अण्णा गणा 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 अण्णा गणा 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 गणा.
हो बा, अरे कोण आहे? भाऊ, हे हातात दिसतंय. अरे.
अरे बावळा, अरे मी बाळू बाळू.
बावला, बावला सोड. मला तर बॉक्सिंग मी. अण्णा, ए!
ए, कोण आहे रे?
अण्णा!
अहो अण्णा, मी बाळासाहेब आहे राव.
बाळासाहेब.
ए ए ए बाळाटा, त्या कुठे सरळ तर की
हा.
अरे, अरे, अरे.
मला सोडून पळून गेलता.
अहो, भाऊ, मी तलवार आणायला गेलतो भाऊ, पण गडबडीत चाकू गावला म्हणून तीच घेऊन आलो. मला वाटलं कोणतरी चोर हत्यार बंद आलंय.
काय पळापळ लावली निमेराची गाणा ओरडतोय जावाय ओरडतोय.
लेकरांनो,
खतर.
तुझ्या बापाने केलं का नाही रातचं माझ्याकडे यायचं?
अरे काय डोक्याचा भाग बिग आहे का नाही तुम्हाला का? इतकं गडबडून गेलाय.
अहो बाळू काका, मी नव्हतो गडबडलो अजिबात. मी तर चाकू आणला असता ना, डायरेक्ट मी वारच केला असता.
अरे गावात नुसतं सांगता आम्ही वाघाला सुद्धा भेट नाही आणि इथं तुमच्या पेंटीवाल्या झाल्या त्या.
नाही नाही, कुठं जावा?
नीट बोल. तुझ्या बापाने निम्या रात चालतं का रे उठवायला? काय काम आहे, काय अडचण आहे काय?
रामभाऊ, मला काय पहाटे यायला जमायचं नाही, चालायला माझी झोप होणार नाही, मला उठता येणार नाही. आपण आत्ताच चालून येऊ की.
अहो बाळू काका, किती वाजले ते तरी बघा की.
हे बाळ्या, रातच्या सव्वा अकरा तुझ्या बापाने व्यायाम केला का?
अरे बावळा, ते काय पहाटे मला जमणार नाही. चल की आत्ताच. ते सांगायला मला उठता येणार नाही, मला झोपेत कळत नाही.
बाळू, एक काम कर, तू फोन दे.
कशाला?
फोन दे, मी सांगतो काय कर.
अरे कशाला?
फोन दे, मी सांगतो.
बाळासाहेब, काय घाबरून सोडलं मी मागच्या घटनेपासून सावध झोपतोय. बघा, असल्या गारठ्यात जावं तुला घाम निघलाय.
हो अण्णा, कुणाला घाम आला म्हणता? मी झोपेत सुद्धा व्यायाम करत होतो. मला वाटलं मी झोपेत चालतोय, त्यामुळे मला घाम फुटलाय. का बसा, काय बी मला मान नका.
अर्धा अर्धा ऐकू आलं मला म्हणून म्हणलं.
चल की आता चालून जाऊ.
तुझ्या बापाने रातच्या बारा चालू होतं का? हा, अकरा वाजता.
अहो बाळू काका, व्यायामाला एवढं सिरियस झालाय का देशी टूरला मी खेळा जायचंय का?
गॅटर चरबी वाढली तुझ्या चुलत्याची मरणाची.
नाही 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 नाही
अंगावर कुठं जागा नाही.
आणि आपला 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 भोपळा झालाय.
नाही.
ते आपलं बघा ना.
आणि बाळू काका, भाऊला गॅटर भाऊनी स्वतःने आणल्यात. भाऊ रोज बिंडकुळ व्यायाम करतात.
ए, रातच्या एरीचं कालवा बंद करा तुम्ही. बेडकं घाबरून गेलाय. गावात नुसतं सांगता आम्ही वाघाला भेट नाही आणि इथं पाणी पाणी झालंय अंगाचं.
बाळ्या, बाहेर कुठं वाघ गावलं ते वेगळं, पण घरात वाघ घुसल्या वाघ थापावं लागतं, पळायला जागा नसते का बस. हा, हे बघ, हे फोन लावून दिलाय तुला. पावणे पाचचा गजर लावलाय, बरोबर पावणे पाच उठायचं आणि चालू पडायचं. मी पाच पर्यंत तुला गाठतो जी नामुस्तीवर.
रामभाऊ शेणाचील वाटलं होतं मला, वाटलं इज दिला आता जेवून चाललं असतं म्हणजे कशाला ताट उठावं लागलं असतं.
तुझ्या बापाने सव्वा अकरा वाजता व्यायाम केलता होय. झोप पण महत्वाची असते शरीराला. अण्णा सांगा.
बरोबर आहे. घाम पुसा तुमच्या गारठ्यात, घाम चांगला नाही.
अण्णा घाम आला मला.
घाबरली मरणाची. हक्काचं घर आहे म्हणून आलो डायरेक्ट, नाही तर दरवाजा होया. तुम्ही एकटं का झोपताय? भांडण बिंडण नाही ना वहिनीची तुमची?
अळे, तीर्थयात्रेला बायको आणि सासूबाई गेले.
म्हणजे घरातल्या लेडीज महिला सगळ्या तीर्थयात्रेला गेल्या आणि घरात सगळे जंटलमॅन.
हा. जंटलमॅन आहे.
अहो बाळू काका, भाऊचा लई स्ट्रिक्ट स्वभाव आहे. काकी कुठं तीर्थयात्रेला गेली का नाही की तिच्या मागे आमच्या बायकोला घालावत्यात.
अरे जाचात ना सुटते त्या दोन चार दिवस असू दे.
ए बाळ्या, तू थांबतो का स्वयंपाक करायला आमच्यात? हाय होय रे, आहे ना.
तुमचा हात जाळल्यात काय?
पळ पळीत ना आणि पाठ पावणे पाचला चालायला सुरुवात कर, मी तुला गाठतोच.
काय रामभाऊ, तसलं नाही संघ जायचं.
माझं स्पीड कस. ए बाळ्या, तू चालायला सुरुवात कर.
नाही नाही, शाळेच्या फुलावर दोघांनी यायचं तिथं.
मी वाटलं तुला फोन
सुभाषरावला ह्यांना उठवावं लागेल.
चालायचं, ती जबाबदारी माझी. मी चालायला सुरुवात करतो.
आणि तुम्ही.